सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आर्णी तालुक्यातील गावांना पैनगंगा नदीच्या पुराचा फटका, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. आर्णी तालुक्यातील अनेक गावात पैनगंगा नदीला आलेल्या पुराच्या पाण्याने हाहाकार माजला आहे. गेल्या दोन दिवसापासून ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पातून दहा दरवाजे उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याने नदीकाठच्या गावांना पुराचा वेढा बसला आहे. यामुळे उमरी, कोपेश्वर, कवडा बुद्रुक, थड यासह आसपासच्या गावांमध्ये शेतशिवारात जलमय झाला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. उमरी कोपेश्वर गावात पुराचं पाणी शिरल्याने अनेक घरांची पडझड झाली असून गावाला पूर्ण वेढा बसला आहे. शेतातील पिके वाहून गेली आहेत, तर मोठ्या प्रमाणात शेती पाण्याखाली गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. कवडा बुद्रुक गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीतही पुराचं पाणी शिरलं आहे. सावडी सदोबा परिसरातील थड गावातही पुराचं पाणी घुसलं आहे. पुरामुळे हजारो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं असून सोयाबीन, कापूस, तूर यासारख्या पिकांना मोठा फटका बसला आहे. नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं असून घरगुती साहित्य, जनावरे तसेच उपजीविकेची साधने बाधित झाली आहेत. नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचं काम प्रशासनानं सुरू केलं आहे. दरम्यान नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील उमरखेड जवळील नवीन पूल सुरू असल्याने वाहतूक सुरळीत सुरू आहे. मात्र नदीकाठच्या गावातील परिस्थिती गंभीर असून पुरामुळे झालेलं नुकसान प्रचंड असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.